इथे आम्ही सकाळ सकाळी उठलेलो आहे आणि बिट्टूचं बघा काय चाललंय. सर्व कपडे जे आहेत इथे अस्तव्यस्त केलेले आहे आणि हातामध्ये सॉक्स घेतले आणि त्यांचं काहीतरी करत आहे. सर्व सॉक्स गोळा केलेत. तिथे सॉक्स बरोबर खेळून झाल्यानंतर बिट्टू इथे आरूसोबत आली मोबाईलमध्ये बघायला. आणि बाहेर वातावरण बघा कसं झालंय, ढगाळ ढगाळ आहे. ऊन थोडंसंच आहे पण वातावरण ढगाळ पूर्ण झालंय. मी इथे आंघोळ केली आहे आणि आंघोळ केल्याबरोबर बिट्टूसाठी जे आहे डाळ भात लावत आहे, कारण की ती रात्री कधी कधी थोडंसं जेवते, कधी कधी कमी जेवते, तर कधी जेवतच नाही असं करते. त्यामुळे मग सकाळी उठल्याबरोबर पटकन तिच्यासाठी मी डाळ भात लावते. बिट्टू लेट उठते त्यामुळे आमचा जो बेड असतो तो आवरायचा राहून जातो. जेव्हा ती उठते आणि हॉलमध्ये बसते थोडा वेळ, त्यानंतर मी जे आहे माझा बेड सर्व नीट करते. तर आज मला माझ्या रूमची जे आहे बेडशीट चेंज करायची आहे म्हणून मी तिथे चेंज करते आणि त्यानंतर मग इथे मी दुसरी बेडशीट ठेवणार आणि बाकीचे जे ब्लँकेट वगैरे आहेत त्याचे घडी करून परत माझ्या बेडवर ठेवून देणार. तर आरुदादाकडे बिट्टू जरा बोर झाली तर इथे मम्मीकडे आली, कारण मम्मीची फेवरेट आहे ना बिट्टू. मी माझी इथे बेडशीट टाकण्यामध्ये व्यस्त होती आणि तिकडं आल्यानंतर हे बिट्टू ना तिच्यामध्ये व्यस्त होती, कॅमेरामध्ये बघत काहीतरी बडबडत होती. आणि म्हणजे काय बडबडत होती मी ते तुम्हाला सांगते. तर ती ते बडबडत होती जे आता ती आरूसोबत मोबाईलमधून जे बघून आली आहे ते इथे येऊन मोबाईलमध्ये अशी बघत होती आणि तशी ॲक्शन करत होती. ती बघा ॲक्शन करते ती, बघितलं. <laughs> इथे काही खाली बिट्टूला काही करमलं नाही. मी जे बेडशीट टाकली ती अस्ताव्यस्त करण्यासाठी ती वर आली. त्यानंतर मी इथे जे ब्लँकेटची घडी करत आहे तर त्याच्यावर पण ती असं झोपण्याचा लोळण्याचा प्रयत्न करत आहे ती बघा. आणि ती अशीच करत राहते, माझे आहे पप्पाचे आहे, माझे आहे पप्पाचे आहे. हे जे ब्लँकेट आहे हे आमचं आहे आणि हे जे आहे तिच्या पप्पांचं आहे. तर आता ती तिथे लोळून मला सांगते की माझ्या पप्पाचे घेऊ नाही. चल तुला फोन देते, चल करू. बुरा न मानो होली है. चलो चलो चलो. हा मोबाईल देऊ आता तुला, मोबाईल द्यावा लागेल मला, कामं करायचे ना का. जा बेटू टीव्ही बघ खरंच.
नेरी हिला तिकडे, हिला मी पिटून लाल करून टाकीन.
हो त्याच्या तर मनासारखंच होईल. भांडी आणि फरशी पुसून पुसून आमचे हाल झाले, कारण की या पूर्ण महिन्यात आमच्या ताई ज्या आहेत त्या येणार येणार नाही आहेत, म्हणून जे भांडी आणि फरशी पुसायचे काम आहे ते जाऊबाई तर घरी असला तर जाऊबाई करतात, नाही तर मी करते. जाऊबाई ते करताय म्हटल्यानंतर मी इथे माझ्या स्वयंपाकाला लागली आणि आज भाजीला बनवत आहे अंडा कढी, त्यासाठीच मसाला काढलाय आणि बघ कढईमध्ये मसाला टाकून त्याला फ्राय करते आहे. मसाला चांगला भाजला गेला तर भाजी एक नंबर बनते.
नाही आहे आरू, ते मोबाईल बघायला भेटत आहे म्हणून तिथे बसलेला आहे. नॉटच सांभाळी.
माहिती आहे, मी बघितलं. तो सांभाळतच नाहीये ना, त्याने आधीच सांगितलं. तो बोलला की ती बघते तर मी पण बघतो, म्हणजे आम्ही दोघं भाऊ एकत्र बघतो.
असं करू नाही दिलं.
बापरे, चाय चालू आहे का? ठेवली का मग अरुणी चाय?
हो ना, खूप ठेवली अरुणी. तू मस्त टाइमपास कर इकडच्या तिकडे.
अरे यार,
चहा पण नाही ठेवली, नी झाडू पण नाही मारत आहे, भांडे पण नाही घासले.
मी माझे डोळे दुखत आहेत ना ग, म्हणून मी बसली होती जरा. मला बाहेर जायचं नाव काढलं की कणकण व्हायला लागलं हल्ली, माहिती आहे? बाहेरच जायची इच्छा नाही होत आहे. कालही ते
पण एकदा निघाले की मग घरी मग काय करू, इथं काय काय घेऊ, वेळ झाला असं होते.
हो, बाहेर गेल्यानंतर नाही एकदा फक्त म्हणजे आता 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 रिलॅक्स झाला ना, असं तयारी करायला पण कंटाळा येतो.
घरी एकदा निघालं गेटच्या बाहेर पडलं
मग असं वाटतं बापरे कशाला बाहेर जावं, असं आळस आळस येतो, असं अंग भरून येतं. माझं तर अंग भरून आलं, डोळे दुखत आहेत, असं कणकण होत आहे. पण एकदा का बाहेर पडलं की हो हो असं इथे झालेली आहे माझी तयारी आणि आमच्या जाऊबाई इथे तयारीला खूप वेळ लावत आहेत, म्हणून मी इथे माझे ॲब्रो पेन्सिल घेतली आणि ॲब्रो पेन्सिलने माझ्या ॲब्रो जे आहेत ते फील करते.
मग ते वेळ कमी पडते.
आणि ह्या ॲब्रो यासाठी करते कारण माझ्या ॲब्रो जे आहेत खूप पातळ आहेत.
माझ्या ज्या महत्वाच्या छोट्या छोट्या पिना होत्या,
म्हणजे मी इथे येते आणि इथे तयारी करते, म्हणजे सर्व माझ्यावर येते.
माझ्या छोट्या छोट्या पिना पूर्ण गमावल्यास तू. कुठं गमावल्यास तर?
अजूनही जाऊबाईची तयारी चाललेलीच होती, तर मी पटकन नेलपेंट काढली आणि माझ्या बोटाला नेलपेंट लावली आणि त्यांच्याशी बोलत पण होती की एवढा वेळ झाला की ती टाइमपास करताय, लवकर लवकर तयारी करा. आणि अजूनही आमच्या जाऊबाईचे जे आहे ते तयारी चाललेली आहे, बघू शकता तुम्ही. माझी नेलपेंट पण लावून झाली आणि ती थोडीशी सुकलीसुद्धा. आणि हे इथे अजून तेच चालू आहे. अरे यार औरत हे या शैतान. तर आज आमच्या जाऊबाईला मी गाडी दिली, कारण की रोज मी चालवते, आताही मी चालवत होती आणि अर्ध्यामधून मी त्यांना भांडत भांडत त्यांना चालवायला लावली. <laughs> अर्ध्यामधून का होईना, पण आजपासून आमच्यामध्ये रूल झाला की त्या साईडनं येताना जाऊबाई नेत आली आणि या साईडनं नेताना मी घेऊन जात. आज आहे संडे मार्केट. संडे मार्केट असल्यामुळे आज आमच्या गांधी रोडवरती एवढी गर्दी दिसते तुम्हाला भयंकर की बघू शकताय. संडे मार्केट असल्यामुळे आमच्या बाजारात किती गर्दी आहे की माणसांना जायला सुद्धा पण जागा नाही. त्यामध्ये पण गाय आलेली आहे, बघा किती गर्दी आहे. रे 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 रे. तर इथे आम्ही आमचा पटापट पटापट बाजार केला. दोन पिशव्या बाजार घेतला. एक जाऊबाईने छोटीशी पिशवी पकडली ना, माझ्याकडे मोठी पिशवी दिली. अशा खराब जाऊबाई आहेत. इथे वीस रुपये किलो, तीस रुपये किलो असे टोमॅटो चाललेले होते. आम्ही तीस रुपये किलो टोमॅटो घेतले आणि आमच्या जाऊबाई ते एक एक टोमॅटो असा छानून बघत होते की बस रे बस, की बस आता त्याचा पोस्टमार्टम आताच होणार आहे. तिकडनं पूर्ण बाजार झाल्यानंतर गांधी रोडवर आलो. तिथे आम्हाला दिसले टॉप आणि इथे आमच्या जाऊबाईंना पण एक टॉप घ्यायचं होतं. तर इथे मला एक टॉप आवडलं होतं, पण त्याची साईज जी आहे ती माझ्यापेक्षा डबल व्यक्तीची होती, तर मी ते माझ्यासाठी कॅन्सल केला. पण मग समोर आमच्या जाऊबाईंनी तिथेच मस्त एकदम छानसा टॉप घेतला आहे, जे ब्राऊन कलरचा आहे, खूप सुंदर असं आहे. मग आलो आम्ही घरी. आमच्या दोन बाजाराच्या पिशव्या ठेवल्यात. काही कोंबडी
हा कोंबडी.
मोबाईल घेऊन बसली हिरोईन सारखी. ऐ बिट्टू, क्या हुआ तुझे, क्या हुआ? बॉल फेकून देऊ नाही, तो बॉल नाही आहे, तो खरबूज आहे. खरबूज आहे ते खरबूज, आणि बिट्टू त्याला बॉल समजत आहे. आणि हा आमचा आलेला आहे बाजार, दोन पिशव्या. आता केलंय बिट्टूसाठी ऑमलेट. आल्याबरोबर माझा आहे बॉल. यस, हे माझे बॉल आहे. हा माझा आहे म्हणते, हा माझा आहे, म्हणजे हा तुझा आहे आणि हा माझा आहे. फार शहाणी. नाही, माझा आहे. ओके ओके, माझे मी घेते. क्या हुआ, क्या हुआ तुझे? नाही, बॉल नाही आहे तो, खरबूज आहे, फेकायचं नाही त्याला. फेकू नाही. ए बाई, तो बॉल नाही आहे ना आर्यन, ही बॉल समजून फेकत आहे ना. बिट्टू, बॉल नाही आहे ना तो.
बॉल हे
हा बॉल आहे दादाकडे. नो, हे बॉल नाही आहे.
बाजारामधला कोथिंबीर झाला, त्यानंतर शेपू झाली, पालक झाली. ते इथे बसल्या बसल्या आमच्या जाऊबाई थोडासा बाजार पण लावत आहेत आणि तिच्या पालेभाज्या आहेत त्या तोडूनसुद्धा घेत आहेत. नाही तर ते कसं जर तोडलं नाही तर ते तसंच राहतं, मग दुसऱ्या दिवशी तोडावं लागतं आणि मग ते सुकून जातं, त्याच्यामधली जान जी आहे ती निघून जाते. तर इथे आता आणलं आहे चिकनचं चिकन मी धुवून घेतलं आहे, त्याला इथे फोडणी देत आहे. तर फोडणीमध्ये मी फक्त थोडं तेल टाकते, त्यामध्ये कांदा टाकते, हळद आणि मीठ, नंतर त्याला उकळायला टाकते आणि ती जी उकड असते ना खूप छान लागते, एकदा ती तुम्ही करून. मग मी इथे आली किराणा घ्यायला, तर किराणा घ्यायला आर्यन, आर्यनच्या अंकल आणि मी ते तिघे जण आलो. तर आलूला खूप हे होती की मम्मी मी येतो, म्हटलं चल. तर तिथे घरचं सर्व आवरलं आणि इथे साडेनऊ वाजता मी किराणा दुकानात आली. इथेच आमचं किराणा दुकान आहे, त्यामुळे आम्हाला फारसं लांब जायची गरज पडत नाही. आर्यन बास्केट घेऊन पुढे जाते आणि मी वस्तू टाक पुढे जात जात आमच्या दोन टॉल्या झाल्या. तर एक मोठी ट्रॉली जी आहे ती आरूच्या अंकलनी पकडली आणि जी छोटी जी आहे ती आर्यननी पकडली आणि यांचं एक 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 त्या ट्रॉलीमध्ये टाकणं चालू.
हम आए थे स्कूटी पे, जा रहे हैं बड़ी गाड़ी में. ये रहे हमारे पर्सनल ड्राइवर. और ये बच्चा खा रहा है पीछे आइसक्रीम. ये खाने के वक्त आइसक्रीम खा रहा है. एक के दीवाने. चल डान्स कर.
तर मी इथे आली आहे, माझा मेकअप जो आहे तो पूर्ण मी काढला आहे, फेसवॉश केलं आहे आणि माझं स्किन केअर जे आहे ते सुद्धा केलं आहे. आणि आजचा व्हिडिओ आहे जो तुम्ही इथेच संपवत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.